हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत जन्माष्टमी स्पेशल किंवा मग कृष्ण जयंती स्पेशल रेसिपी. गोपाळकालाची रेसिपी आहे, मस्त अशी रेसिपी आहे आणि झटपट अशी रेसिपी आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग आज बघणार आहोत आपण गोपाळकाला रेसिपी. मस्त अशी रेसिपी आहे आणि झटपट अशी रेसिपी आहे. बहुतेक लोक अशी म्हणतात की ह्या रेसिपीला प्रमाण कुठलंच नाही आहे, पण कुठल्या समजा रेसिपी आपल्याला तयार करायची असेल तर त्याला प्रमाण नसेल तर व्यवस्थित कशी तयार होणार. तर मग आज आपण मस्त अशी योग्य प्रमाणामध्ये आणि प्रमाणशीर रेसिपी आपण तयार करणार आहोत. कोणतीही रेसिपी जर तुम्ही प्रमाणात केली तर व्यवस्थित अशी ती टेस्ट लागते, चवीला लागते आणि नैवेद्य बनवणार आहोत तर ती चवदार अशी झालीच पाहिजे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघून घेऊया. तर इथे लागणार आहे आपल्याला 1 वाटी पोहे, जे आपण कांदा पोहेना पोहे वापरतो ते, 1 वाटी ज्वारीच्या लाया, 1 वाटी दही घेतलेला आहे मी इथे. आणि ज्या वाटीने मी पोहे घेतलेले आहेत त्याच वाटीने हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे घेतलेले आहे अर्धी वाटी काकडी बारीक चिरून, डाळिंब घेतलेला आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी घेतलेला आहे मी इथे ॲपल बारीक चिरलेलं, थोडीशी कोथिंबीर, मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी खोबरं, शेंगदाणे 2-3 चमचे भाजलेले आणि चणे घेतलेले आहेत भाजलेले 2-3 चमचे. आणि चण्याची डाळ मी 4 तास अगोदर भिजत ठेवलेली होती ती सुद्धा 2 चमचे घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ आणि चवीप्रमाणे आपल्याला साखर घ्यायची आहे. तर मग आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे ओले करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला ज्या ज्वारीच्या लाह्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे मीठ आणि मीठ टाकून आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या ज्या लाह्या आहेत आणि पोहे आहेत त्याला व्यवस्थित असं हे मीठ लागलं जाईल, म्हणजे जो फलांचा गोडवा आहे तो वेगळा जाणवेल आणि ह्या पोह्यांना मीठ लागून सुद्धा हे पोहे आणि लाया सुद्धा व्यवस्थित अशा चवीला लागतील. तर आता हे सर्व साहित्य आपण मिक्स केलेलं आहे, पोहे आणि लाया आणि त्यामध्ये टाकलेलं मीठ. आता जे आपलं बाकीचं साहित्य आहे ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपले फ्रूट होते, डाळिंब, काकडी, ॲपल हे सर्व आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये आता ॲपल टाकून घेतलेला आहे. आता आपण टाकूया कोथिंबीर आणि बारीक चिरलेली मिरची. आता जी आपण डाळ भिजवून ठेवलेली होती 2 चमचे ती सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे.
त्यानंतर आपण शेंगदाणे आणि चणे जे भाजून ठेवलेले होते ते सुद्धा यामध्ये टाकायचे आहेत. खोबरं टाकायचं आहे अर्धी वाटी आणि याला आपल्याला चांगला असं मिक्स करायचं आहे साखर टाकून. साखर टाकायची आणि त्याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्यानंतरच आपल्याला यामध्ये दही टाकायचं आहे. अगोदर आपल्याला दही टाकायचं नाहीये, अगोदर साखर टाकूनच आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्याला साखर व्यवस्थित अशी लागली गेली पाहिजे. तर मी बघू शकते मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे आपण दही घेतलेलं होतं 1 वाटी ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. आता तुम्हाला इथे हे जे मिश्रण आहे तर तुम्हाला जास्त असं घट्ट किंवा मग पातळ वाटत असेल तर तुम्ही हे दही कमी जास्त करू शकता, पण आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ते योग्य प्रमाणामध्ये आहे. जे काही आपण साहित्य घेतलेलं आहे ते योग्य प्रमाणामध्ये घेतलेलं आहे आणि चवदार असा हा गोपाळकाला तयार झालेला आहे. आता याला बनवल्याच्या नंतर तुम्ही साधारण 10-15 मिनिटं ठेवू शकताय, नाहीतर असंच तुम्ही नैवेद्य दाखवलं तरीसुद्धा जमू शकते. फक्त खाताना आपल्याला 10-15 मिनिटं ठेवून ठेवायचं, म्हणजे जे पोहे आणि लाया आहेत त्या व्यवस्थित अशा त्यामध्ये मुरल्या जातील. तर बघू शकताय मस्त असा हा आपला गोपाळकाला तयार झालेला आहे. मस्त ही नैवेद्यासाठी रेसिपी आहे, तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एकदा लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत.